म्हाडा कॉलनी परिसरात मिरची मार्केट असल्यामुळे रस्त्यावर जागोजागी मिरची पडल्याने ठसका उठून लहान मुले, महिला, वृद्ध नागरिकांना याचा त्रास होऊन आजारी पडत असल्यामुळे येथील मिरची मार्केट तात्काळ दुसरीकडे हलवण्याची मागणी निवेदनाद्वारे परिसरातील रहिवाशांनी भोकरदन नगर परिषद मुख्याधिकारी गजानन तायडे यांच्याकडे केली.
इथे मिरची मार्केट हलवण्याबाबत आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो. महिला वगैरे आणि जेंट्स आमच्या सोबत आहे. आम्हाला खूप त्रास होतोय आणि वारंवार आम्ही आजारी पडून सुद्धा आम्हाला लहान मुलांना त्रास होतोय, खोकल्याचा, सर्दीचा, ढास बसल्यासारखी होते. आणि आम्हाला पहिली गोष्ट तर मिरची मार्केटमध्ये ड्रायव्हर लोक दादागिरी करतात. महिला एकटी येऊ शकत नाही पायी आणि टू व्हीलरवर सुद्धा आम्हाला रस्ता देत नाही आणि दादागिरी करतात. सांगतात की बुवा तुमच्या काय बापाचा रस्ता आहे का, तुमचा तुम्ही रस्ता विकत घेतला का, अशी दादागिरी करून सुद्धा ते आम्हाला ऐकत नाहीये, आम्हाला धाक दाखवतात. आणि मेन गोष्ट म्हणजे ते तिथे बसून दारू सुद्धा पितात आणि बाथरूमला गाडीच्या बाजूला जाऊन उभे राहतात. आणि आम्ही महिलांनी बाहेर सुद्धा निघणं आमचं टाळतोय, कारण आम्ही 2 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत आम्ही बाहेर येऊ शकत नाही. आम्हाला खूप त्रास होतोय. आम्ही वारंवार यांना निवेदन दिलेलं आहे आणि आता हे निवेदन पोलीस स्टेशनला, एक नगरपालिकेला आम्ही निवेदन दिलेलं आहे.
दारीला होणारा त्रास मिरची मार्केटमुळं जास्तीत जास्त लहान मुलांना, वयोवृद्ध स्त्रिया असतील, वयोवृद्ध लोक असतील आणि विद्यार्थी, न्यू हायस्कूलच्या मार्गावरतीच हे मिरची मार्केट आहे. बरं, मिरची मार्केट आहे तर ठीक आहे, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं ते चालवावं, पण हे मध्येच रस्त्याच्या मध्ये मिरच्या ज्या सांडलेल्या असतात तर त्याच्या स्वच्छता पण केली जात नाही. पर्यायानं हे मिरचीची, हिरव्या मिरचीची बारीक झाल्याच्या नंतर पूड तयार होते आणि ह्या ज्या गाड्या आहे, वाहनं, तर हे खूप स्पीडनं नेतात. यामुळं आपल्या विद्यार्थ्यांना पण त्रास होतो आणि ट्रॅफिक पर्यायानं जाम होते. तर हे तात्काळ थांबलं पाहिजे आणि यांना एखादा पर्यायी रस्ता किंवा मग हे मार्केटच हललं पाहिजे.